कराड येथील महामार्गाच्या विविध समस्या सुटण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते दादा शिंगण यांचे 6 मे रोजी ढेबेवाडी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. नागरिकांसह सर्वांनी आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन. कराड येथे गेल्या 2 वर्षापासून महामार्ग तसेच उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. धूळ, पर्यायी रस्ते, अपघात, वाहतुकीची कोंडी यासारख्या विविध समस्या यामुळे निर्माण झाल्या आहेत. दरम्यान सध्या DP Jain कंपनीने काम सोडले असून अदानी कंपनीकडून काम सुरू आहे. या कामामुळे नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. येत्या काही दिवसात पावसाळा सुरू होणार असून महामार्गावर गटाराच्या समस्या निर्माण होऊ शकतात. याबाबत संबंधित ठेकेदार व प्रशासनाला वारंवार पत्र देऊन तसेच पाठपुरावा करूनही समस्या सुटल्या नाहीत. यासाठी सामाजिक कार्यकर्ते दादा शिंगण दिनांक 6 मे रोजी सकाळी 10 वाजता शिवछावा चौक ढेबेवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. या आंदोलनात नागरिकांसह व्यावसायिक, महिला, विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
हायवेचं काम गेले 3 वर्षापासून चालू असताना आणि काम चालू असताना कंपनीनं स्टार्टिंगला काम चांगलं केलं. धुळा झाला की लगेच त्याच्यामध्ये लगेच पाणी मारून वगैरे आम्ही वेळोवेळी आंदोलन करून कोल्हापूर नाक्याचा रस्ता असू दे खुला करणार, पर्यायी रस्ता, असे बरेच प्रश्न होते. परंतु आत्ता अशी परिस्थिती झाल्या की आत जी JP Jain company आहे ती निघून गेलेली आहे आणि आता अदानीचे अधिकारी, टेम्पररी अधिकारी बोलवून महिनाभर काम करून ती पण पगार न देण्यामुळं निघून जाते. आणि खाली एक विषय असा झाला आहे की लोकांचा जीव सुरक्षित राहिलेला नाही. आणि मिटिंगमध्ये सन्मान्य तहसीलदार मॅडमना अध्यक्ष होते मागच्या मिटिंगमध्ये, त्यांनी सांगितलं इथून पुढं काय असेल ते रोजच्या रोज डेली आम्हाला रिपोर्ट द्यायचा. तो रिपोर्ट काय झाला मला माहीत नाही, परंतु आत्ताची परिस्थिती आहे, एक महिना राहिला, 1 ते 1.5 महिना राहिला आहे पावसाचा हे करायला. आणि जर पाऊस झाला तर ही गटर नाले किती वर होते आणि वाहतूक मग इतकी अडथळा होणार आणि वाहतूक 24 तास कोंडणार. त्याच्यामध्ये आंबोली कृष्णा हॉस्पिटलसारखे पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक आपला मोठा सगळ्या गोष्टीचा दवाखाना आहे. ह्या इथं येणारे अटॅकचे पेशंट, डिलेवरचे पेशंट ही पूर्णपणे वाहतूक कोंडीमध्ये अडकणार. त्यांचा उद्या कमी जास्त काय झालं ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे? असे बरेच विषय आहेत, तिथे आम्ही पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. 6/5/2025 या दिवशी मंगळवारी सकाळी 10 वाजता ढेबेवाडी फाटा इथे शिवछावा चौक आहे, तिथं आपण रस्ता रोको घेतोय. हे रस्ता घेण्याचा उद्देश की ह्यांना मी आत्तापर्यंत बरेच पत्र दिले ती त्या पत्राचं 8 ते 9 पत्र मी अदानी कार्यालयाला, तहसीलदार कार्यालयात, प्रांत कार्यालयात, DYSP कार्यालयात ह्यांना पत्र देऊन, म्हणजे हे आमच्या जीवाशी खेळणारे यंत्रणा आता दिसत आहे. प्रशासन काही काम करत नाही, कुठलीही याच्या उपाययोजना केलेली आत्तापर्यंत मी पत्र देऊन दिलेली केलेलीच नाही. रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतरच तुम्ही जागा होणार आहात का? ॲक्सिडेंट झाल्यानंतर मृत्यू पावल्यानंतर मग तुमचं यंत्रणा जागा होणार का?
कुठलीही यंत्रणा त्यांनी उभी केलेली नाहीत. पण रात्री अपरात्री कितीतरी ॲक्सिडेंट होतात, कितीतरी मृत्यू पडायला लागले ती आणि प्रशासनचं पूर्णपणे दुर्लक्ष झाले. त्यामुळे मी हा रस्ता रोको घेतलेला आहे.